काय 1700, 17 1, 17 2 3
3
3 4
1725.
1725, 1725, 1 25 2 1725 रुपये 3
हो भाऊ.
741. स्टिकर आहे, स्टिकर स्टिकर.
काय भाव गेला आता माका?
1725.
1725. कुठले तुम्ही?
कुसूर.
कुसूर. किती दिवस झाले माका काढून?
3 वार.
3 वार. बियाणं कुठलं होतं?
स्टिकर तो.
स्पीकर. 1750. कुठले तुम्ही? मुखेड. किती दिवस झाले ते माका काढून? जाऊ द्या.
44 1 2 3 3 44 51 52
2 51. 61 71 73 75.
72 73 74 75.
8 मोयचे रे, 8 मोयचे रे.
44 76 44 76 1 76 2 77 77 1 77 2 44 77 44 77 रुपये.
काय भाव गेला दादा माका?
गेले ना आपले 1692.
1692. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसोल. किती दिवस झाले माका काढून?
काल संध्याकाळी.
काल संध्याकाळी काढले, आज आणले. परवडली का?
आता परवडलीच, त्या भावात परवडती ना.
परवडली.
आवरे निघलं म्हणजे परवडतच.
हा.
निघाला.
आवरेज निघाल तर बाहेर कमी चालू आहे बुवा. हा, 1200 1300.
21 16
कुठे गेले ते?
16 40 16 41 16 42 16 42 16 43 43 16 43.
काय भाव गेले काका साहेब ए माका?
31 1400.
1431. कुठले तुम्ही?
कसरखेड.
किती दिवस झाले माका काढून?
महिना दीड महिना झाला.
डागले वा माका.
त्याच्यामुळे काढ.
हा नाही, तरी चांगला गेला बाबा. काय भाव गेले दादा माका?
1651 गेले.
1651. कुठले तुम्ही? रे. किती दिवस झाले माका काढून? 15. बियाणं कुठलं होतं दादा?
751.
751. हा, काय भाव गेली?
1551.
1551. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
कोणतं होतं काय ते शेतकऱ्याला माहिती आहे ना आपण बघा.
माका.
काय पाहत नाही, काय नाही तर मुलाखत.
हा, मग पाठवता ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत नाही, मग कस काय येईन?
1480 रुपये गेली मग काय.
कुठले तुम्ही?
हा, मी आंतरवेलीचा आहे.
अंतरवेली.
हा.
बियाणं कुठलं होतं?
बेन येवल्यातलंच गेलो होतं.
नाव?
नाव पायणार आहे.
पायना.
हा.
काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे?
भाव जायला पाहिजे होती ती 2100-2200 रुपये जायला पाहिजे होती, पण मग बाजार भाव नसल्यामुळे मग 1400-1300 जाऊ राहिली. आता 2 दिवसापासून बरं जाऊ राहिलं.
हा, बाहेर पण 1200-1300 चालू आहे.
हा.
आपल्या इकडे बरं चालू आहे मार्केट.
बरं चालू आहे बुवा. सरकारनं दखल घेतली पाहिजे बुवा शेतकऱ्याची. हा.
बरोबर.
बाजार कमीत कमी 2000च्या पुढे गेली पाहिजे मका बुवा.
तर परवडणार शेतकऱ्याला मग.
तर शेतकऱ्याला परवडल बा. 500 रुपये याला गेले तर 1000 रुपये त्याला पडतील बा.
हा, बरोबर आहे.
असं.
खर्चच उठत नाही.
खर्च होतील जाईल मग तसं बरं होईल बा असं.
हा.
असं.
काय भाव गेले काका माका?
1716.
1716. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका कालच काय लगेच आणली.
काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
ऍडव्हान्स.
751. काय भाव गेले काका?
1625 रुपये गेले.
1625. कुठले तुम्ही?
करंजी.
करंजी. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाले 5-6 दिवस झाले हो.
5-6 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणे कोणते भैया? काय माहिती, बियाणे तरी घातल्याला माहिती.
भाव गेली माका? 1671. कुठले तुम्ही? अंचलगाव. किती दिवस झाले माका काढून?
7 दिवस झाले वाळून.
60. बियाणं कुठलं दादा? 741. काय अपेक्षा आहे तुमची? काय अपेक्षा काय होती? काय भाव जायला पण? काय भाव गेला दादा?
गेली 1601, 1700, 1691.
1691. कुठले तुम्ही? माटुल टाण. किती दिवस झाले माका काढून?
महाग झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं नाही सांगते.
चांगले वाळेले. गेले काका सोयाबीन?
44.
4477. कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
इथले रेल्वे स्टेशन.
काय भाव गेले काका सोयाबीन?
4477 रुपये.
4477. कुठले तुम्ही?
स्टेशनचे.
स्टेशन. काका, काय भाव गेली माका?
1661 रुपये गेले भाऊ.
1661. कुठले तुम्ही?
सुखी.
सुकी. किती दिवस झाले माका काढून? 8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
जोडीदाराची भाऊ, मला काय नाव सांग.
काय भाव गेले दादा?
1500 रुपये.
1500. कुठले तुम्ही?
आडगाव.
अडगाव. किती दिवस झाले माका काढून?
3 एक दिवस झाले.
काय भाव गेले दादा माका? काय भाव गेले? 15 4. कुठले तुम्ही? कुठले कुठले? माझा भाऊ. किती दिवस झाले तुम्हाला काढून? मग काढून किती दिवस झाले?
16 38, 1639, 40, 16, 1640, 1 40, 2, 1640 रुपये ते.
दादा माका?
1640.
1640. कुठले तुम्ही?
बळेगाव.
बळेगाव. किती दिवस झाले ते माका काढून? 2 दिवस. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
2-1 हजार पर्यंत.
2-1 हजार तर परवडले असती. हा, 1700 गेली. 1640. काका, काय भाव गेली माका?
मका गेली 1627.
1627. कुठले तुम्ही?
ब्राह्मण.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून? किती दिवस झाले मका काढून?
झाली 7-8 दिवस.
7-8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं हिचं हे ना, 751.
आडवंटा.
ऍडव्हान्टेज.
भाव गेली माका?
मका 1643.
1643. कुठले तुम्ही?
नांदे सर हा.
नांदे सर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 4-5 दिवस.
4-5 दिवस. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
अपेक्षा तर बाबा 2000, 2000च्या पुढे राहिले पाहिजे.
पण आता
हा? पण आता काय जे आहे ते बरंच.
बरं.
नाही का?
15 52 52 52 1 52 15 तो आगे दादा दादा 15 माणूस 51 15 60 61 70 71 1601 रुपया 16 2 16 3 11 12 16 25 26 16 30 35 16 35 16 35 16 35 35 60.
2 रुपये. 4 रुपये. 25 रुपये. 20.
काय भाव गेली जाता माका?
1552.
1552. कुठले तुम्ही?
पिंपळगाव.
पिंपळगाव जलाल. बियाणं कुठलं होतं? 751.
741.
41, 741. भाव गेली काका माका?
1635.
1635. कुठले तुम्ही? मी इथलाच आहे, येवल्यातला. हा, पिंपळगाव जलाल. किती दिवस झाले काका माका काढून?
झाले 4-5 दिवस.
4-5 दिवस. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे? काय अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे?
अरे किती दिलं तर खिशेमच मोठं लिहिणे काय करतो काय याला जीव जाईन हात पाय फोडायचे काम.
हो, बरोबर.
मकायला फुकट लागत, सगळ्याला फुकटच लागत. हे खांदे घ्या ओढून मग माझ्या काही खरं नाही चेतवली शेती त्यांनी.
किती कोटी म्हणजे
ते तरीच संपवलं.
91 92 93 94 14 94 1 94 96 92 1 96.
हो सामान साहेब, काय आलं?
96 1 96 14 96.
बोला बोला.
96 4 1 4 14 4 15 1 15 2 15 11 12 15 15 16 15 20 21 15 22 25 26 30 15 35 40 15 50 51 15 51 15 52 53 54.
11, 15, 20, 22, 50.
हा बा, काय भाव गेली माका? 1400. कुठले तुम्ही? खंडाळा. लय लांबून आले तुम्ही. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
भाव जायला काय आता वास आहे ना भाव. भाव जायला पाहिजे.
परवडलं का? परवडली माका?
नाही परवडी नाही.
यंदा नाही परवडली.
परवडी.
एकरी काय खर्च आला बाबा?
तरी जवळजवळ 40-45 हजार रुपये.
40-45. आवरेज किती दिलं?
आवरेज काय 25-26 आहे. त्याच्यात पावसानं सारा नाश दिला.
पावसानं नाश केला, बरोबर आहे. आणि आता तयार किती झाले?
पहिलीच गाडी.
काय भाव गेला आता माका?
1587.
1587. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगाव.
मार्केटला काटा करा
किती दिवस झाले माका काढून?
3 वर झाले शेत, 21 दिवस.
21 दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला?
हा?
काय अपेक्षा होती?
अपेक्षा मग 2000ची होती, पण गेली ती 1700, आपलं 1581.
परवडली का?
काय परवडली घंटा? अच्छे दिन आहे. काय परवडलं सांगा ना. 2000 रुपये बॅग आहे 4 किलोची. काय भाव जाऊ राहिले? 100 किलो काय भाव जाऊ राहिले? 15.5. शेतकरी आत्महत्या नाही करणार मग काय करणार आहे?
बरोबर आहे. काय परवड राहिला शेतकरी?
काय परवडून 15.5, 1581. तुमचे खताचे भाव काय झाले आज? 2000 रुपये बॅग राहिले हो. एकदम थर्ड क्लास झालं का ना. भावांतर योजनेचं काय झालं? विधानसभेला काय म्हणले होते? भावांतर योजना राबू. कुठे गेली तुमची भावांतर योजना?
आज
कधी लावणार आहे भावांतर योजना?
बरोबर आहे.
हा? आज तुम्ही तिला बघा, ते याच्यासाठी गर्दी व्हायला.
गर्दी, मोकार गर्दी.
मोकार गर्दी. 1% माल सुद्धा ते महाराष्ट्रात घेत नाही. मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना आज चालू आहे. ती कशी चालू आहे? का डिफरन्स देऊ राहिलं तुमचं काय 700-800 कमी जातोय तो.
हा.
गुजरात मध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रात काय फाशी झाली या फडणवीस साहेबाला? तिकडे तर ते डायरेक्ट डिफरन्स देऊ राहिले ना.
मग
इथं काय बुचका देऊ राहिले याच्यात ते?
काही नाही.
उल्लू बनवायचे काम आहे फक्त.
काय भाव गेले काका माका?
1550.
1550. कुठले तुम्ही? धानोरा. किती दिवस झाले माका काढून?
4-5 दिवस झाले.
काय भाव गेले काका माका? 1581. कुठले तुम्ही? परवा.